विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनन्या पुष्पेंद्र भगत आहे. मी KL Pondar शाळेची विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेतील सौ अनुपमा जाधव मॅडम यांनी लिहिलेली कविता आज मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. कवितेचे नाव माझी शाळा. समुद्राच्या किनाऱ्यावर माझी शाळा आहे. समुद्राच्या किनाऱ्यावर माझी शाळा आहे. गार गार वारा सतत तिच्यावरून वाहे. गार गार वारा सतत तिच्यावरून वाहे. शाळेपाशी खूप खूप हिरवी हिरवी झाडे. शाळेपाशी खूप खूप हिरवी हिरवी झाडे. झाडांखाली पडलेले फुलांचे सडे. झाडाखाली पडलेले फुलांचे सडे. मी जेव्हा मुलांना शिकवत असते धडा. मी जेव्हा मुलांना शिकवत असते धडा. समुद्रही ऐकण्यासाठी होतो दोन वेळा. समुद्रही ऐकण्यासाठी होतो दोन वेळा. शाळेचे संचालक गुरुजनही थोर. शाळेचे संचालक गुरुजनही थोर. कुणालाही कशाचीही नाही इथे घोर. कुणालाही कशाचीही नाही इथे घोर. शिकायला शिकवायला वातावरण छान. शिकायला शिकवायला वातावरण छान. म्हणून इथली मुले झालेली महान. म्हणून इथली मुले झालेली महान. धन्यवाद.